नमस्कार मित्रांनो, आज बनवली पेशन बोकडाचं मटण. त्यासाठी कांदा कापून घेतला. कांदा कापला, एक मोठ्या आकाराचा कांदा कापून घेतला. गरम पाणी करून घेतलं.
एक असं बी नाही.
पातेल्यात तेल टाकलं, तेल तापून दिलं आणि कांदा टाकला. कांदा हलकासा ब्राऊन झाला, जास्त ब्राऊन पण नाही होऊन द्यायचा. लगेच आले लसूणची पेस्ट टाकायची. पेस्ट टाकली की तीही लालसर होऊन द्यायची. तर मटण स्वच्छ धुवून घ्यायचं. मटण स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचं. मटण स्वच्छ धुवून झालं की त्याच्यावर हळद पावडर टाकायची. अर्धा चमचा हळद, मोठालं मीठ टाकायचं. मोठालं मिठाने टेस्ट छान येते. ते छान मिक्स करून घ्यायचं. मिक्स झाल्यानंतर कांदा आपला लालसर भाजून झालाय, त्याच्यात टाकून द्यायचं मटण. ते मस्त असं हलवून घ्यायचं. नंतर त्याच्यात कोथिंबीर ॲड करायची.
कोथिंबीर टाकली की मस्त असं हलवून घ्यायचं आणि त्याच्यावर झाकण ठेवून ते 10 मिनिट तसंच शिजवून घ्यायचं. त्यालाच पाणी सुटतं मटणाला आणि त्याच्यातच शिजून घ्यायचं चांगलं मस्त असं. नंतर मी भांड्यावर पाणी ठेवलं होतं, त्याच्यात त्याला मस्त असं पाणी सुटलं आहे मटणाला, पाहू शकतात. आणि नंतर आपण गरम पाणी केलेलं ते त्याच्यात ॲड करायचं. मित्रांनो, आमचे व्हिडिओ नवीन आहेत, आम्ही आत्ताच सुरुवात केली, चुकलं तरीही पहा. लाईक करा तुम्हाला आवडले तर, कारण ही सुरुवात आहे आमची, आम्हाला त्यातलं फारसं काही कळत नाही. इथं खोबरं भाजून घेतलं हारावर, खोबरं भाजून घेतलं, मटण शिजायला टाकलं. नंतर आपण हा मसाला तयार करून घेऊ. खोबरं ते मी बारीक करून घेतलं. आम्हाला एडिटिंग वगैरे अजून जास्त काही जमत नाही, तरी घ्या समजून. मटण इकडे शिजत आलं होतं आपलं. बोकडाचं मटण शिजायला खूप वेळ लागतो. कुकरमध्ये होतं लवकर, पण चुलीवरचं छान होतं, मग चुलीवरच करतो आम्ही. पटकन शिजतं कुकरमध्ये, चुलीवर वेळ लागतो. अर्धा ते पाऊण तास लागला मला मटण शिजवायला. हे मध्ये मुलांना खायला दिलं. आणि आता आपण एका पातेल्यात काढून घेऊ आणि त्याच पातेल्यात फोडणीला टाकू काळा रस्सा. आपला घरगुती सुरे, घरगुतीच मसाला घरीच बनवलेला हेच टाकतो आपण, दुसरं बाहेरचे मसाले नाही वापरत. तेल टाकलं, नंतर तेल गरम झालं, खोबरं टाकलं त्याच्यात. नक्की ट्राय करा मित्रांनो, एकदा अशी रेसिपी बनवून बघा.
आलं लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट करून घेतली होती, ती टाकून दिली. तेही मस्त असं तळून घ्यायचं. पहा कसं तेल सुटलंय मसाल्याला. आणि आता टाकायचं आपलं घरचा मसाला. 2 चमचे घेतलं होतं मी. आणि लाल तिखट, लाल मिरची पावडर अर्धा चमचा एवढंच टाकलं.
खरं खरं नको खास फुटको येते.
आणि त्याच्यात नंतर टाकलं आपण काळा कांदा भाजून घेतलेला. तोही मस्त असं मिक्स करायचं, तेल सुटूपर्यंत असं छान शिजून द्यायची गिरवी. त्याच्यात थोडं 1-2 पळ्या मटणाचं पाणी टाकायचं, मटण शिजलेलं पाणी, आणि ती गिरवी पूर्ण शिजून घ्यायची तेल सुटेपर्यंत. मस्त असं शिजून घ्यायचं. मी अजून पाणी ओतलं त्याच्यात मटणाचंच आणि झाकण ठेवलं. गिरवी मस्त शिजून घ्यायची त्याच्यातच. आणि आपलं हे पहा आता कशी शिजली गिरवी, कशी झाली.
असंच वाटत असतं, पण मग आता एकदा
आपला घरचा येसूर आहे,
घरी बनवलं.
घरी बनवलेला. त्याच्यामध्ये गरम पाणी टाकून मस्त असं ते गेटोळ्या फोडून घ्यायच्या, त्याच्या मिक्सर करून घ्यायचं आणि ते ओतायचं. जर तुम्हाला येसूरची रेसिपी पाहिजे असेल तर कमेंट्समध्ये नक्की सांगा. खूप छान आहे येसूर.
मला का बोलायला?
आता त्याच्यात मटणचं पाणी ओतूयात. आणि आम्ही जास्त पीस नाही टाकत त्या भाजीत, कारण आमच्या इथं लहान लेकरांना असंच आवडतं ते पिवळंच खायला. आता आपण त्याच्यात गरम पाणी करून ते टाकून घेऊयात. मीठ टाकायचं चवीनुसार आणि कोथिंबीरही कापून घ्यायची खूप सारी आणि टाकायची. आपली भाजी बनवून तयार आहे. आता मस्त मंद आचेवर थोडा वेळ शिजवून घेऊयात. एक उकळी काढून घेऊयात. आणि थोडा वेळ झाकण ठेवून आपण एक उकळी काढून घेऊ. त्याच्यावर एक उकळी निघलेली मित्रांनो, पाहू शकता. आता झालेलं आहे आपलं मटण. मी चूल वगैरे विझवलेली आहे. हारावर शिजून देऊयात. हारावर असंच पातेलं ठेवणार आहे मी, म्हणजे भाजी खूप छान होते त्याने. आणि माझ्या भाचीला खूप भूक लागली आहे, ती खूप वेळची वाट पाहती झालं का नाही. त्यांना देते आता जेवायला. पाहू शकतात भाजी कशी झाली मित्रांनो, खूप छान झाली. लाईक करा.